नमस्कार, तुम्ही पाहतात Aarogyadoot News. पोस्टल मतपत्रिका व्हॉट्सअपवर व्हायरल, पाचोऱ्यातील बीएसएफ जवानावर गुन्हा दाखल. नेमकं काय प्रकरण? पाचोरा, सहा ऑक्टोबर. सध्या सर्व निवडणुकीच्या रणधुमाळी पाहायला मिळत आहे. यामध्ये निवडणुकीच्या नियमाचं पालन होण्यासाठी प्रशासनाकडून सर्वोच्च घडामोडीवर कसोशीने लक्ष दिलं जात आहे. मात्र यातच पाचोरा तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका बी एस एफ जवानाने पोस्टल मत मतदान करून मतदान पत्रिकेचा फोटो व्हायरल केल्याप्रकरणी पाचोरा पोलीस ठाण्यात एफ आय आर दाखल करण्यात आला आहे. कमलेश हेमराज पाटील असे या बी एस एफ जवानाचं नाव आहे. ते पाचोरा तालुक्यातील तारखेडा येथील रहिवासी असून ते सध्या सीमा सुरक्षा बल आसाम येथे सेना दलामध्ये कार्यरत आहेत. या प्रकरणी नायब तहसीलदार रणजित पाटील यांनी तक्रार केली. तक्रार तक्रारीत दिलेल्या माहितीनुसार निवडणूक निर्णय अधिकारी भूषण आहिरे यांनी पत्राद्वारे आदेशित केलेल्या माहितीनुसार सेना दलातील जवान कमलेश हेमराज पाटील, राहणार तारखेडा, तालुका पाचोरा, त्यांना पुरवण्यात आलेल्या पाचोरा विधानसभा मतदारसंघाची डाक मतपत्रिकेवर त्यांनी त्यांनी मतदान नोंदवून ते मतपत्रिका आज सहा नोव्हेंबर रोजी दुपारच्या सुमारास व्हॉट्सअपद्वारे सोशल मीडियावर व्हायरल केली. त्यामुळे बीएसएफ जवान यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले. त्यानुसार भडगाव तहसीलदार श- शीतल सोलाट यांनी कमलेश हेमराज पाटील यांच्याशी संपर्क साधला असताना त्यांनी पोस्टल मतदान करून मतपत्रिकेचा फोटो त्यांच्या मित्रांना व्हॉट्सअपवर शेअर केल्याने सांगितले. त्यामुळे पाचोरा मतदारसंघाची पोस्टल मतपत्रिकेवर मतदान करून हे मतपत्रिका सोशल मीडियावर प्रसारित करून मतदान प्रक्रियेतील गोपनीयतेचे भंग केल्याप्रकरणी बीएसएफ जवान कमलेश हेमराज पाटील यांच्या विरोधात पाचोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीस एक्कावन्नचे कलम एकशे छत्तीस एकशे छत्तीस दोन नुसार पाचोरा पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.